हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप छान असाल आणि आम्ही पण एकदम मस्त आहोत. तर हो, ही तयारी बघून लक्षात आलं असेल की आम्ही कुठेतरी फिरायला जातो. तर येस, आम्ही चाललो आहे कोल्हापूरला. मायराचा बर्थडे आहे, तर यावेळेस डिसाईड केलं की मायराचा बर्थडे तिकडे सेलिब्रेट करायचा. तर काही फॅमिली मेंबर्स आणि आम्ही दोघं आणि आमची पिल्लू, तर आम्ही सगळे असे चाललो आहे कोल्हापूरला. आणि कोल्हापूरला जाण्याचा खास उद्देश आहे मायराचा बर्थडे सेलिब्रेट करण्यासाठी. तर सगळ्यात पहिले ना गाडीला इतकी गर्दी होती ना की खूप. पण हां, एक गोष्ट मात्र नक्की नक्की लक्षात आली की
आली म्यावाली. म्यावाली. भोंगा आला ना भोंगा.
आयुष्य आपल्याला छान जगायचं असेल ना, तर फिरणं खूप खूप आवश्यक आहे, कारण की त्याच्याने ना इतका रिफ्रेश होतो ना व्यक्ती की सगळा स्ट्रेस, सगळ्या फालतू गोष्टी या सगळ्यांना निघून जातात. म्हणून किमान वर्षातून एकदा दोनदा जेवढं जमेल तेवढं शॉर्ट ट्रिप्स, लाँग ट्रिप्स करणं खूप खूप आवश्यक आहे. आणि
म्यावाली भुंगाला म्याव म्याव म्हण म्याव भुंगाला म्यावाली म्याव म्हण म्याव भुंगाला म्यावाली म्याव भुंगाला म्यावाली म्याव भुंगाला म्यावाली म्याव भुंगाला म्यावाली भुंगाला म्यावाली भुंगाला म्यावाली भुंगाला म्यावाली भुंगाला म्यावाली भुंगाला म्याव म्यावाला भुंगाला म्याव.
धावत आहे प्लॅटफॉर्मवर, प्लॅटफॉर्मवरतून धावत आहे.
शेडाला म्यावाली भुंगाला म्याव हंबाली म्याव म्यावाली भुंगाला हंबाली भुंगाला म्याव शेडाला म्याव आणि भुंगाला.
घरून छान मस्त असं होममेड सगळं जेवण आणलेलं होतं. ताईनी चपात्या आणि आलूचं भरीत आणलेलं होतं, आलूची भाजी, सुकी बटाट्याची भाजी आणि छान लोणचं आणलेलं होतं. आणि मी नेलेला होता माय फेवरेट म्हणजे ऑल फेवरेट मसाले भात. आणि छान मस्त असं जेवण झालेलं होतं. सकाळी काही फक्त नाश्ता केलेला होता आणि दुपारी छान मस्त आम्ही पोट भरून सगळ्यांनी जेवण केलं आणि खूप खूप मज्जा आली फॅमिलीसोबत. आणि येत आहे आणि हा पिल्लू पण भेटला होता जो इतका गोड होता ना, 1 वर्षाचा झालेला होता आणि कालच त्याचा बर्थडे झालेला होता. आणि त्याचे आईबाबा पण खूप छान होते. मायराला खूप आवडत होतं, असं वाटत होतं की त्याला ना छान लाड करावा, जवळ घ्यावा, पण मायराला जायचं पण नव्हतं. दोन्ही गोष्टी होत्या. आणि कोणाही जवळ जात होता, असं नाही की हे कोणी ओळखत नाही काही नाही, सगळ्यांजवळ जात होता. आणि त्यांना पुण्याला जायचं होतं आणि आमचा पण खूप छान टाईमपास होत होता त्याला बघून. आणि त्याला पण ताईनी मुरमुरे सेव वगैरे दिलेले होते, तो पण मस्त एन्जॉय करत होता आमच्यासोबत. आणि ना इकडेच मायराकडे आणि शर्वणीकडे, म्हणजे ही माझ्या ताईची मुलगी शर्वणी. आणि हे बघा ना, ती ना स्नॅपचॅटवर काहीतरी स्नॅपचॅटच I think ते, त्याच्यावर ना वेगवेगळे पिक्चर असे <laughs> क्रिएट करत होती. काहीतरी ॲप आहे वाटतं ते, मी कधी यूज नाही केली म्हणून मला माहीत नाही.
दाखव ना, दाखव ना मला.
आणि मायराला ना इतकं हसायला येत होतं ना ते सगळं बघून, खूपच मज्जा येत होती. काय सांगू, फॅमिलीसोबत ना एक ट्रिप, दोन ट्रिप, कितीही ट्रिप करा पण इतकी मज्जा येते ना. आणि त्याला पण बघा आमच्याचकडे यायचं होतं. आणि हो, सर्वात महत्त्वाचं ना, आयुष्य जगायचं असेल ना तर यांच्याकडे बघा, डोळे नसून पण त्या शेंगदाण्याच्या पापड्या वगैरे काही काही विकणारे असे 2-3 लोकं आले होते. पण बघा ना की म्हणजे आपलं इतकं सुंदर आयुष्य आहे तरी आपण म्हणतो हे नाही आहे, ते नाही आहे, असं नाही, तसं नाही. त्यांच्याकडे तर डोळे नाही आहे, म्हणजे त्यांना ना काही दिसत ना काही ना काही, तरी पण ते इतकं म्हणजे विकून स्वतःचं पोट भरतात आणि आयुष्य जगतात. खरंच हे प्रेरणा देणारेच लोकं आहेत, जे खरंच पण आपण यांना बघितलं पाहिजे आणि काहीतरी प्रेरणा घेतली पाहिजे, असंच आहे. आणि खूप म्हणजे वाईट पण वाटतं की यार देवाने असं नव्हतं करायला पाहिजे, पण काय करणार, ते आपल्या हातात नसतं. आणि हे बघा मायराची ना ही बॅग आहे, त्याच्यामध्ये फक्त तिचा खाऊ आहे, मखाणे, हे होममेड शेव आहे घरी केलेले, आणि त्यानंतर ना मग बाकी बिस्किट वगैरे काही काही मी ड्रायफ्रूटचे लाडू वगैरे भरपूर काही आणलेलं होतं, काजू बदाम म्हणजे काजू बदाम पिस्ता जे जे तिला आवडतं हे सगळं तिच्याच बॅगमध्ये ठेवलेलं होतं. आणि हा पिल्लू ना परत आमच्याकडे आला, याला ना जावंसंच वाटत नव्हतं, असं वाटत होतं ना की बस इकडेच राहावं. आणि सगळे लाड करत होते, पूर्ण सगळे जेवढे बसले होते सगळे लाड करत होते. बर्थडे उद्याचा आहे, पण बलून तर आमचे ना 8 दिवसापासून चालू आहे खेळणं. आणि ट्रेनमध्ये सुद्धा इवन ना माहिती नाही माहिराने बॅगमध्ये टाकून दिले असेल तर बलून आणि 1-2 छोटे छोटे खेळणे तिने आणलेले होते आणि तेच बलून ना ती ट्रेनमध्ये ती आणि शर्वणी खेळत होते. आणि माहिराला ना खूप मजा येत होती, कारण की ही अशी फॅमिली ट्रिप ना आमच्या खूप कमी होतात. I think ही दुसरी वगैरे आहे जी फॅमिलीसोबत आहे. आणि छान वाटत होतं, मस्त वाटत होतं. खूप लाँग डिस्टन्स आहे ॲक्च्युली. तर आम्ही जातो आहे महाराष्ट्र एक्सप्रेसने, तर याची म्हणजे ही गाडी ना सकाळची होती, 10:45ची आणि आम्ही दुसऱ्या दिवशी पोचलो, 11:15ला वगैरे पोचलो. आणि काय गंमत झाली सांगू का, म्हणजे तुम्हाला कोणाला जायचं असेल ना तर ही गाडी एकमेव अशी आहे जी कोल्हापूरला डायरेक्ट जाते. आणि तुम्हाला कोणाला जायचं असेल ना तर पुणे, इकडे तिकडे सांगली, सातारा पण, मनमाड वगैरे, म्हणजे शिर्डी वगैरे पण तुम्ही कवर करू शकता म्हणजे जाता जाता. पण आम्हाला डायरेक्टली कोल्हापूरलाच जायचं होतं म्हणून आम्ही कोल्हापूरलाच जायला निघालो. आणि सकाळी मस्त गरमागरम चहा घेतलेला होता फ्रेश होऊन आम्ही. आणि त्यानंतर ना यांची परत मस्त चालू झालेली होती शर्वणी आणि माहिराची आणि खूप मज्जा येत होती. गाडी पूर्ण रिकामी झालेली होती ऑलमोस्ट पुण्याला आणि त्यानंतर ना भरपूर कमी पॅसेंजर आणि कोल्हापूरला उतरणारे तर फारच कमी होते. आणि माहिती आहे गंमत काय झाली, आमचं स्टेशन पण येऊन गेलं पण ना आम्हाला माहितीच नव्हतं, आम्ही बसलेलोच होतो. आणि बाहेर एक ऑटोवाले दादा होते, त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्हाला आता कुठे जायचं आहे, कारण की हे लास्ट स्टेशन आहे आणि इथे गाडी रिकामी झालेली आहे, आता बस ते कंपनीमध्ये जाणार आहे असं त्यांनी सांगितलं. तेव्हा कुठे आम्हाला माहीत झालं. आम्ही ना तिथे 10 मिनटं वगैरे थांबलो, 10-15 मिनटं ट्रेनमध्ये. आम्हाला काहीच माहिती नव्हतं की आमचं स्टेशन आलं. मग फायनली पटापट आम्ही आमचं लगेज घेतलं आणि उतरलो. आणि त्याच दादांनी सांगितलं की बस आता तुम्हाला ऑटोने जायचं आहे, कुठे जायचं आहे सांगा. तर मग आम्ही ना लक्ष्मी जे म्हणजे महालक्ष्मी इथे निवास आहेत, त्याच्या 3-4 अशा ब्रांचेस आहेत. आम्ही 4th number असा आहे तिकडे थांबलो, कारण की आम्हाला ना डिलक्स रूम पाहिजे होती. सिंगल रूम पण होत्या, डबल पण होत्या, पण आम्हाला एक कॉमन आम्ही हॉल घेतलेला होता. तर आम्ही तिथे डिलक्समध्ये आम्हाला 1200 रुपयाची पडली. सिम्पल रूम होती पण डिलक्स बेटर म्हणजे ठीक होती आम्हाला. तर जाता जाताना इतकी भूक लागलेली होती ना, तर सगळ्यात पुलाव घेतलेला होता आणि मस्त असं पोटभर जेवण झालं आमचं.
छान मस्त असा मिसळ घेतलेली होती आम्ही आणि त्यासोबत.
आणि आता निघालो होतो आम्ही थेट रूमकडे आमच्या. आणि चला आता पुढे काय घडणार आहे ते मी तुम्हाला पुढल्या व्हिडिओमध्ये दाखवेन. चला भेटूयात पुढल्या व्हिडिओमध्ये. तो पण.